नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणारे अध्यायाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बनावट नोटा खपविणारी टोळी गजाआड.
सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन हजाराच्या नकली नोटा खपवत असल्याचे समजताच सांगली शहर पोलिसांनी पाच जणांना अटक केली असून त्यांनी दोन हजाराच्या एकशे तेवीस नोटा, पाच मोबाईल व त्यांचे आधार कार्ड ही जप्त केले असून सदर टोळी पश्चिम बंगाल येथून सांगलीत आल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. अधिक तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत.
पोलीस अधीक्षक Suhel Sharma sir, additional S P Shri Borate sir, उपविभागीय अधिकारी अशोक विरकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार अठराप्रमाणे दाखल करण्यात आला असून या गुन्ह्यामध्ये बनावट नोटा प्रकरणी हा गुन्हा दाखल करणे असून या गुन्ह्यामध्ये अद्याप पावे तो पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एकूण दोन लाख सहासष्ट हजार रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत.
किती आरोपी आहेत?
त्याच्यामध्ये एकूण पाच आरोपी आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
मुद्देमाल काय काय त्यांच्याकडे?
त्यांच्याकडून दोन लाख सहासष्ट हजार किमतीच्या एकशे तेवीस नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये पाच मोबाईल हँडसेट पण जप्त करण्यात आलेले आहेत. त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड जप्त करण्यात आलेले आहे.
साधारणतः कधीपासून हा विक्रीचा त्यांचा व्यवसाय सुरू होता?
तपासामध्ये असं निष्पन्न झाले की साधारणतः पाच ते सहा महिन्यापूर्वीपासून ही टोळी सक्रिय आहे. त्यांनी बऱ्याच महाराष्ट्रातील बऱ्याच तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जाऊन बनावट नोटा चलनात आणलेल्या आहेत.
कुठून आणत होत्या, काय अजून काय तसं काय?
हा तपासामध्ये अजून निष्पन्न झालेला नाही आहे, तरी पण एक प्राथमिक दृष्ट्या तपासामध्ये असे निष्पन्न झालेले आहे की सदरच्या नोटा ह्या पश्चिम बंगालमधून आणतात.
म्हणजे त्याची छपाई वगैरे कुठं होती ते अजून ते काय समोर आलं?
अजून काही निष्पन्न झालेलं नाही तपासामध्ये.